नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या एपिसोडमधलं एक बातमीपत्र तुमच्यासमोर टाकणार आहे. <clears throat> Latest महत्त्वाची जी बातमी आहे ते पाकिस्तानचे लष्कर प्रमुख यांची अमेरिका भेट आणि पाकिस्तानमध्ये त्याच्यामुळे होऊ घातलेले बदल याबद्दलही तुमच्याशी चर्चा करणार आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख नुकतेच फील्ड मार्शल झालेले आसिम मुनीर हे 12 जूनपासून अमेरिका इथे मुक्काम ठोकून आहेत. ते कशासाठी अमेरिकेला गेले याबाबत अनेक तर्क कुतर्क लढवले गेले होते. मुनीर यांना अमेरिकेच्या लष्करी वर्धापन दिनासाठी प्रमुख पाहुणे बोलवले अशी पाकिस्तानने अफवा सोडून दिली होती. त्याच्यामुळे आपल्या भारतातही काही वेळ पक्षांनी त्याचं वादळ उठवलं होतं. शेवटी अमेरिकेने जाहीर केले की आम्ही असं कोणालाही आमंत्रण दिलेलं नाही, त्याच्यामुळं मुनीरांना बोलवलं ही बातमी खोटी आहे. ती अफवा एक शांत झाली. आता एक काल 8 दिवस त्यांनी मुक्काम केल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये त्यांना बोलवलं आणि जेवायचं आमंत्रण दिलं. काही काळ बंद दाराआड त्यांच्याशी चर्चासुद्धा केली अशी बातमी प्रसिद्ध झालेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनीसुद्धा <clears throat> म्हणजे ट्विट करून सांगितलेलं आहे की त्यांच्याशी माझे बोलणं झालं आणि त्यांच्याशी बोलून मला गौरव झाल्यासारखं वाटलं. बोकडाला बळी द्यायचा असला की त्याला चांगलं खाऊ पिऊ घालतात, त्याच्या गळ्यात हार घालतात, त्याची पूजा करतात आणि नंतर त्याचा बळी देतात. तशीच ही अवस्था आहे. आता ट्रम्प काय डायरेक्ट त्यांच्याशी चर्चा करून ठरवणार नव्हते. त्याच्या आधी 8 दिवस जे मुनीर अमेरिकेत थांबले तर त्यांची अमेरिकेचे जे मुख्य लष्करी संस्था आहे पेंटागॉन, त्याच्यानंतर अमेरिकेतले गुप्तचर अधिकारी यांच्याशी त्यांची चर्चा चालू होती. अमेरिकेच्या मुनींकडून काय अपेक्षा आहेत याची त्यांनी कल्पना देण्यात आली आणि मग मुनीरच्या अपेक्षा काय आहेत अमेरिकेकडून त्याची माहिती घेण्यात आली. हा सगळा रिपोर्ट ट्रम्प साहेबांना जाहीर सबमिट केल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी फायनल चर्चा केली. आता या चर्चेने पाकिस्तानामध्ये फार मोठे बदल होऊ घातलेले आहेत. पाकिस्तानचा पंतप्रधान किंवा सरकारला अमेरिका सरकार काडीची किंमत देत नाही.
कारण त्यांनी वाटाघाटी मुनीरशी केल्यात. आपल्या देशात असं चाललं असतं का की पंतप्रधानाला बाजून ठेवून लष्कर प्रमुख अमेरिकेशी वाटाघाटी करतो? असं कधी चित्र दिसलं तुम्हाला गेल्या 75 वर्षात? शक्यच. पण पाकिस्तानमध्ये नामधारी सरकार आहे, सगळी सत्ता ही लष्करी प्रमुखाकडं नेहमी असते. त्याच्यामुळं अमेरिकेने ते ओळखलं आणि त्यांनी डायरेक्ट फील्ड मार्शल मुनीर यांच्याशी चर्चा केली. आता अमेरिकेला ही चर्चा का करायची वाटली, तर अमेरिकेला इराणला धडा शिकवायचा आहे. मग आता अमेरिकेहून डायरेक्ट इराणमध्ये हल्ला करण्यापेक्षा जर इराणच्या शेजारचं जर देश आपल्याला मदत करत असेल, त्यांचं लष्करी तळ देत असेल, तर अमेरिकेला तो हवा आहे. आणि मग पाकिस्तानातील विमानतळ, नौदलासाठी बंदर ही अमेरिकेला द्यावीत असं अमेरिकेने मुनीर यांच्याकडे मागणी केलेली आहे. दुसरी मागणी केलेली की पाकिस्तान हा पूर्णपणे चीनच्या आहारी गेलेला आहे, चीनच्या हातचं बाहुलं आहे, हे अमेरिकेने ओळखलं आणि हे काही अमेरिकेला मान्य नाही, कारण चीनचं वाढतं प्रस्थ पाकिस्तानात वाढलं की तो इराणमध्ये हस्तक्षेप करू शकतो. अफगाणिस्तान, इराण, पाकिस्तान अशा भागावर त्याचं वर्चस्व प्रस्थापित होऊ शकतं, हे अमेरिकेला मान्य नाही. त्याच्यामुळे त्यांनी मुनीरांना आट घातली की तुमचं जे चीनबरोबर रशियाबरोबर मैत्री आहे त्यांच्यापासून तुम्ही दूर राहा. आता मग मुनीर साहेबांनी अटी घातल्या की मला तुम्ही काय करा, मला राष्ट्राध्यक्ष करा, पाकिस्तानचा राष्ट्राध्यक्ष करा, म्हणजे मी तुम्हाला या सगळ्या फॅसिलिटी देतो, एक विमानतळ काय 3 विमानतळ देतो, 2 बंदरं देतो, कायमस्वरूपी देतो, तुम्ही लष्करी तळ ठेवा, पण मला अध्यक्ष करा. म्हणजे मग मी हे सरकार बरखास्त करून तिथं मार्शल लॉ जारी करतो, सरकार लष्कर ताब्यात घेईल, मी अध्यक्ष होतो. आणि दुसरी मागणी केली की बाबा आम्हाला भारताबरोबर लढायचं आहे, तर आम्हाला मग अमेरिकेने जी लेटेस्ट टेक्नॉलॉजीची F-35 विमानं आहेत ती द्या, एअर डिफेन्स सिस्टीम द्या, कारण चीनची घेतली ती कुचकामी निघाली, मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची मदत करा, आंतरराष्ट्रीय संस्थांकडून अजून कर्ज मिळवून द्या, काही लष्कर अजून बंदुका तोफा काय असेल ते सगळं आम्हाला पुरवा.
आता दोघांना अमेरिकेला हे देण्यासारखं आहे आणि जर अध्यक्ष केलं तर त्याच्या काय खिशातून जातं. पाकिस्तानचे एक सोडून 3 विमानतळं घ्या, ही ऑफर त्यांनी दिलेली आहे. तर पाकिस्तानात लष्करशाही आली की त्याचं एकच ध्येय असतं, म्हणजे भारताला त्रास देणं. भारताला एकदा तरी लढाईत पराभूत करायचं ही त्यांची इच्छा असते. 1971ला जो त्यांचा लाजीरवाणा पराभव झाला त्याच्यामुळं लष्करामध्ये भरती होणाऱ्या प्रत्येकाला शपथ दिली जाते की या हा पराभवाचा बदला आम्ही घेऊ. आता पाकिस्तानमध्ये मुनीर यांची लष्करशाही आली तर भारतामध्ये अमेरिकेच्या मदतीने त्रास देण्याचे प्रयत्न होतील. अमेरिका ही जरी आपल्याशी तोंडवर गोड बोलत असली तरी ते पाकिस्तानला साथ देतील. तुम्ही आता पाहिलं असेल की जानेवारीमध्ये ट्रम्प सत्तेवर आले, त्यांचं स्टेटमेंट होतं की पाकिस्तानसारखा कृतज्ञ देश नाही, आमच्याकडून नुसतं एवढी मदत घेतली पण त्यांनी आमच्याशी गद्दारी केलेली आहे, आता इथून पुढे त्यांना मदत देणार नाही, त्यांना धडा शिकवू. आणि 5च महिन्यामध्ये आपल्या भारताच्या विरोधात पाकिस्तानला मदत करायची त्यांची तयारी. त्याच्यामुळे अमेरिका हा भरोशाचा मित्र कधीच नव्हता आणि पुढे असणार नाही. तो पाकिस्तानला काय मदत देत होता, मदत देत आहे आणि मदत देत राहील, कारण त्यांना पाकिस्तानसारखा लाचार देश हवा आहे. भारत काही लाचारी स्वीकारायला तयार नाही, त्यांचे हुकूम मानायला तयार नाही, हुकूम मानायला पाकिस्तान तयार आहे. त्याच्यामुळे ते पाकिस्तानला कधीही करत. ओसामा बिन लादेन ज्याने अमेरिकेवर हल्ला केला होता, त्यांच्या बिल्डिंग पाडल्या, विमानाने हल्ला केला, त्याला पाकिस्तानने लपवून ठेवलं तरी त्यांनी पाकिस्तानवर काही कारवाई केलेली नाही. आणि भारत हा बलशाली झालेला अमेरिकेला कधी पाहवत नाही. त्यांनी पूर्वी चीनला मदत केली, चीन मोठा झाला की ते तो आता अमेरिकेला डोळ्यात डोळे घालून बोलतो. आज चीनची संपूर्ण माल अमेरिकेमध्ये गल्लोगल्ली मिळतो, त्याच्यामुळे अमेरिकेची इकॉनॉमी धोक्यात आली. उद्या भारताच्या बाबतीतही तसं होऊ नये, त्याच्यामुळे अमेरिकेला भारत हा मोठा झालेला नको आहे. आता त्याच्यामुळे भारताला या पाकिस्तान अमेरिकेच्या मैत्रीपासून सावध राहावं लागेल. अमेरिकेच्या या धोरणामुळं आशियामध्ये नवीन समीकरण चालू होईल. माझ्या अंदाजानुसार रशिया, चीन, भारत अशी युती तयार होऊ शकते. आता तुम्हाला अशक्य वाटू शकतं की चीन भारत शत्रू आहेत, पण शेवटी वेळ जेव्हा येते तेव्हा शत्रूचा शत्रू आपला मित्र बनवावा लागतो. जेव्हा अमेरिका रशियाशी वाकडेपणा आहे, चीनशी वाकडेपणा आहे, भारताला छुपा त्रास द्यायचा, भारताची प्रगती रोखायची, तर मग शेवटी या तिघांना एकत्र येऊन अमेरिकेला शह देणं भाग आहे.
आता याचा एक फायदा काय होईल आपल्या भारताला, तर चीनबरोबरचे जे सीमा प्रश्न आहेत ते चीन जरा लवकर सोडवण्याचा प्रयत्न करेल. जर त्याचा जो हट्टीपणा असतो, 4 पावलं पुढं जायचं, 2 पावलं मागं घ्यायचं, वाटाघाटीमध्ये वर्षानुवर्ष वेळ काढायचा आणि काही दिवसांनी तो प्रदेश गिळंकृत करून टाकायचा. पण आता जसं 2014पासून मोदी सरकार आले तसं त्याला काहीतरी नवीन प्रदेश घेता आला नाही, उलट आहे तर सोडण्याची त्याची वेळ आलेली आहे. आता अमेरिकेशी पाकिस्तानची सलगी ही चीनला मुळीच खपणारी नाही, कारण पाकिस्तानला म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये चीनने मदत केली. काही झाले की भीक मागायला ते चीनकडे जाणार, त्यांना शस्त्रास्त्र दिली, त्यांना विमानं दिली, त्यांना तोफगोळे दिले, त्यांना पूल बांधून दिले, त्यांना धरणं बांधून दिले, त्यांना रस्ते करून दिले. प्रत्येक गोष्टीमध्ये युनोमध्ये त्यांच्यासाठी व्हेटो वापरला. आणि आता हा जर चीन अमेरिकेला बांधला घेत असेल तर चीनला ते खपणार नाही. पण पाकिस्तानची इच्छा कशी असते, अमेरिकेला तुम्ही माझे म्हणायचं आणि चीनला तुम्ही माझं म्हणायचं, दोघांना खेळवत राहायचं, दोघांकडून मदत घेत राहायची. पण आता अमेरिका पण खोळी राहिलेली नाही, त्यांनी सांगितले तुम्हाला चीनला दूर करावं लागेल. चीन म्हणणार तुम्ही आमच्या दूर करत असाल तर आम्ही दिलेले सगळे पैसे आमचे तातडीने परत करा. तर मग पाकिस्तानचे दोन्ही बाजूनी ढोलकं वाजणार आहे आणि त्याला जो प्रचंड नुकसान त्याचं सोसावं लागणार आहे हे भविष्य काळामध्ये तुम्हाला दिसून येईल. आसिम मुनीर जर सत्तेवर आले, राष्ट्रपती झाले, लष्करी राजवट आली, तर ते मुनीर अत्यंत हिंदुद्वेष्टा आहे, जातीयवादी आहे, त्याच्यामुळे भारताशी कसं शत्रुत्व वाढवता येईल हेच ते पाहणार. पण एकच आहे की आसिम मुनीरवर त्यांचं लष्कर जे पाकिस्तानचं आहे ते नाराज आहे, त्यामुळे ते लष्कर त्यांना साथ देईल का नाही लष्करी राजवट आणण्यात, हाच मोठा प्रश्न आहे. अमेरिका जरी आसिम मुनीरच्या मागं उभी राहिली तरी पाकिस्तानचं लष्कर आणि जनता आसिम मुनीरच्या मागं उभी राहील असं वाटत नाही. त्याच्यामुळे पाकिस्तानमध्ये अस्वस्थता निर्माण होणं आणि तिथंसुद्धा काहीतरी वेगळी क्रांती घडणं हे शक्य आहे. त्याच्यामुळं Iran, Pakistan, Ukraine, Russia, Israel हे जे सगळीकडं अस्वस्थता निर्माण आहे त्याच्यामध्ये अमेरिकेमध्ये सुद्धा निदर्शनं चालू झालेली आहेत. या सगळ्या गोष्टींचा जर परिणाम आपण पाहिला तर जग हे तिसऱ्या महायुद्धाकडं हळूहळू ओढलं जाऊ शकतं आणि भारत त्याच्यापासून अलिप्त आहे, तो कोणाच्याच बाजूने बाजू घेत नाही आहे, आपली स्वतःची प्रगती रोखू देत नाही. मी पाहिलं की पाकिस्तान युद्ध आहे ते सुद्धा 4 दिवसात मोदींनी थांबवलं. तर त्याच्यामागे हेच आहे की आपल्याला गुंतवण्याचा प्रयत्न होऊ शकतो आणि मग आपली आर्थिक प्रगती जी आहे त्याला ती शह द्यायचा हाच अमेरिका चीनचा प्रयत्न मोदींनी ओळखल्यामुळे त्यांनी ताबडतोब युद्धबंदी मान्य केली, पाकिस्तानने विनंती केली म्हणून.
तर तो त्यांचा धोरणात्मक निर्णय अतिशय बरोबर आहे. आपल्याला येत्या काळामध्ये नक्की काय घडतंय हे सगळ्यांनाच औत्सुक्य आहे. त्याच्यामुळं आपण सुद्धा बारीक लक्ष ठेवलं पाहिजे की पाकिस्तानमध्ये काय घडतंय, अमेरिका आपल्याशी कसं वागते आणि मग तिथून पुढं आपली धोरणं बदलायला सुरुवात होईल. रामकृष्ण हरी.